श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन्ज समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ अधिकारी बंधुना नम्र विनंती आहे आज आपण जो निषेध व्यक्त करणार आहोत त्या निषेधाची भूमिका आणि त्या निषेधाचा उद्देश आपण आपल्याला सांगायचा आहे त्या उद्देशाने आज आपण भारतीय जनता पार्टी कार्यालय हे जिल्हा कार्यालयाच्या समोर जो निषेध आंदोलन करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत त्या निमित्तानं सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ जुने कार्यकर्ते पदाधिकारी यांचं मी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो आणि आज जे काय आपण हे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्या आंदोलनाची थोडक्यात मी प्रस्तावना करतो मी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर जिल्ह्याचा सरकार शिवराज मी बोलतो आज गेल्या काही दिवसापासून आपल्या पूर्ण प्रदेशामध्ये आणि सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये जे पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम चालू झालेला आहे तर त्या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाला आम्ही जुन्या कार्यकर्ते पदाधिकारी सक्त विरोध करत आहोत त्या विरोध करण्याचं कारण एकच आहे पक्ष प्रवेश झालाच पाहिजे पक्ष वाटला पाहिजे आणि पक्षाचा विस्तार झाला पाहिजे या भूमिकेशी आम्ही हो। ठाम आहोत आणि आम्ही सहमत आहोत परंतु असा पक्ष प्रवेश करत असताना ज्या कोणाचा प्रवेश तुम्ही आपण करून घेणार आहे त्या व्यक्तीचं चारित्र बघितलं पाहिजे त्यांच्यावरचे विविध प्रकारचे आरोप आहेत का त्या आरोपाची सहनिशा केली पाहिजे आणि असा प्रवेश करताना ज्येष्ठ कार्यकर्ते पदाधिकारी आणि त्या भागातील लोकप्रतिनिधी यांना विश्वासात येऊनच हा प्रवेश करावा अशी आमची विनंती आहे आणि या विनंतीच्या उद्देशाने आम्ही आज एकत्र आलेलो आहोत तर काही आमचे जुने ज्येष्ठ कार्यकर्ते नेते आपले मनोगत व्यक्त करतील मी एकेकाचं नाव घेतो त्याप्रमाणे थोडक्यात एक पाच पाच मिनिटामध्ये आपल्याला मनोगत व्यक्त करायचे आहे

जनता पार्टीमध्ये घातला ही निवडणूक लोकसभेची नाही ही निवडणूक कार्यकर्त्यांना आहे आणि कार्यकर्त्यांसाठी हा कार्यकर्त्यांचा धरण आंदोलनाचा विषय आपण या ठिकाणी लावून धरलेला आहे येणारा जर प्रवेश झाला त्या लोकांचा तर कार्यकर्त्यांवर आमचा अन्याय होणार आहे म्हणून या लोकांना प्रवेश देऊ नये यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत पाहतोय कार्यक्रम काय म्हणणं आहे काय भूमिका आहे त्यानंतर भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराचे माजी सरचिटणीस विशालजी गायकवाड यांना विनंती करतो की घोडक्यात आपलं बरोबर जनता पक्ष

सोलापूर शहर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर आम्ही निषेध व्यक्त करण्याकरिता या ठिकाणी हे आंदोलन करत आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाली ऐंशी सालापासून आजपर्यंत या दोन हजार पंचवीस सालापर्यंत भारतीय जनता पार्टीने खूप मोठी मदत मारलेली आहे देशामध्ये चौदा पेक्षा जास्त प्राथमिक सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अडी कोटी पेक्षा जास्त सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि या मोहिमेमध्ये दक्षिण विधानसभा मतदारसंघातले आमचे सर्व तमाम पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सुद्धा मेहनत घेऊन या ठिकाणी जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार प्राथमिक सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही नोंदवलेले आहेत भारतीय जनता पार्टी नेहमी सांगते ने देश प्रथम मत पक्ष आणि मत स्वतः या उत्तीप्रमाणे दक्षिण विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पदाधिकारी काम करतोय दोन हजार चौदा सालची अगोदरची जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा एकाला दुसरा कार्यकर्ता सापडत होता पण दोन हजार चौदा पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एक वटौ रूपामध्ये आपल्याला दिसून येईल शहरात सुद्धा जिथं एखादा नगरसेवक निवडून येत होत्या त्या ठिकाणी आज शहरामध्ये दोन अंकी संख्या गाठण्याचं कसं त्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमुळे भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे मग पक्षाचा जो कार्यक्रम असेल पक्षाचे जे उपक्रम असेल काम एवढ्या चांगल्या पद्धतीनं करत असताना हा असा का निर्णय घेतला जातोय आपण पाहताय दोन हजार चौदाची विधानसभा घ्या दोन हजार एकोणीस ची विधानसभा घ्या दोन हजार चोवीस ची विधानसभा घ्या प्रत्येक वेळेला आमच्या लोक आमच्या विधानसभेच्या आमदाराच्या मताधिक्य हे वाढत गेलेलं आहे आज जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर हजार एवढ्या मताने निवडून येऊन सुद्धा हा आमच्यावर अन्याय का अन्याय का याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सगळे सदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेला आहोत आपल्या सगळ्यांना सांगतो की आता भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश देण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे पक्ष वाढायला पक्षाचा विस्तार व्हायला आमचा विरोध नाही पण पक्षात येणारे लोक कुठल्या पद्धतीचे असावे कशा पद्धतीचे असावे या गोष्टीसाठी आमचं हे आंदोलन आहे त्या लोकांच्या विरोधामध्ये हे आमचे सर्व कार्यकर्ते अनेक वर्षापासून लढतायत हे अनेक कार्यकर्ते आमचे भांडतायत त्या लोकांना या ठिकाणी पक्षात घेतल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार आहे त्यासाठी हा आवाज उठवतोय आम्ही त्यासाठी हे आंदोलन आहे आपल्या सगळ्यांना माहित असेल की अजून पक्षात प्रवेश व्हायचा आहे पण आता हे महापालिकेचे प्रभाग आमचे आहेत हे जिल्हा परिषद आमच्या आहेत हे पंचायत समिती आमच्या आहेत हा कुठला नाही जो कार्यकर्ता का खस्ता घालला जो कार्यकर्ता चिवडा घेऊन या ठिकाणी पक्षाचा प्रचार केला त्या कार्यकर्त्याने या ठिकाणी मालरानावर जाऊन झोपडपट्टीत जाऊन वेगवेगळ्या वे, पक्ष्याचा झेंडा रोवला हो त्या त्या कार्यकर्त्यारणगे आणि त्या कार्यकर्त्यांचा हा अन्याय दूर व्हावा म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन व्यक्त करतोय मला या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातले आमचे सर्व आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील त्या सगळ्यांना सांगायचे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा पक्ष विस्ताराला विरोध नाही啊 पण पक्षात कशा पद्धतीचे लोक घेतले पाहिजेत कशा चारित्र्याचे लोक घेतले पाहिजेत ज्या गोष्टीला मात्र आमचा आग्रह असेल आपल्याला या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे दक्षिण विधानसभा मतदार प्रत्येक कार्यकर्त्याकडून प्रत्येक पदाधिकाऱ्याकडून प्रत्येक नगरसेवकाकडून प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याकडून प्रत्येक पंचायत समितीकडून प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडून कडून प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सदस्याकडून की आपल्याला हात जोडून विनंती आहे आपण पक्षात प्रवेश देत असताना आम्हाला जनतेसमोर जाताना आमची मान झुकू नये आम्हाला जनतेसमोर गेल्यानंतर ताट अभिमानाने भारतीय जनता पार्टीला मतदान करा अशी भूमिका मांडता यावी अशा प्रकारचा प्रवेश द्यावा एवढीच मी या वरिष्ठांना विनंती करतोय आणि थांबतो धन्यवाद किसान मोर्चा शेतकरी आहे भाजपचा छोटासा कार्यकर्ता आहे काय तीस वर्ष ग्रामपंचायतला मेंबर सुद्धा होऊ दिला नाहीत त्या माणसाने आपल्याला काय पूर्ण एजंट होऊ दिले नाहीत एवढा तरासा आम्हाला दिलाय आम्हाला स्वसाठी सदस्य करून घेतलेलं नाही यंदा आता शेतकऱ्याचं सगळं वाटूळ झालंय ऊसाची बिलं नाही ते आम्हाला आमचा ऊस काढून मूठवर साखर तुम्ही दिली नाही खायला दिवाळी आमची कष्ट झाली झाले तसं तरी लोकमंगाच्या फाउंडेशन थोडंफार दिला आम्ही खाल्लं म्हणून आमची दिवाळी झाली आमची दिवाळी नव्हती आमचा शिमगा होता आणि आज तर त्या माणसाला घेऊन जर तुम्ही इकडे ही करत असाल तर पक्षाचं वाटळ होईल एकटे एक दोघाचं वाटोल होणार नाही पक्षाचं वाटण होईल आम्ही निष्ठेनं राहिलोय आम्ही निष्ठा राहिलोय आज आमचं पक्षाला काय फक्त ते आरसा म्हणून पक्षाला फक्त ते आरसा आहे म्हणून बाक जर तुम्ही बाग माणसं घेतले तर पक्षाचं सोलापूर देशाचं वाटोळ होईल वाटोल करू नका आम्ही शेतकरी आहे तुमचं वाटो झालं तर शेतकऱ्याचं वाटोल झालं शेतकऱ्याचं वाटोल झालं तर देश वाटो होईल काय आज तीस वर्षाखाली आपल्या पक्षाला काय परिस्थिती होती ही लोक त्यावेळेस आपल्याला मोठं वर करून दिलंय कसं करूयात पोलिस एजंट होऊन दिलं नाही ते आपल्या गावात आम्हाला एजंटीचा सदस्य नाही तरी सुद्धा आम्ही पक्ष सोडला नाही आज आम्हाला दिवस चांगला काय आज दिवस चांगला खऱ्याच शंभर वर्ष टिकतय खोट्याचं बारा वर्ष उलट पलटा होत तसं झालंय फक्त आता घेताना माणसं विचार करून घ्या कसं मी घेऊ नका उलट्या नावाचं फोन बसत नसतंय पसत ते काय चालू बायला शिंग कोण विचारत आहे पशा बायला तेव्हा तुम्ही पक्ष द्यायला पाहिजे होतं ज्यावेळेस आपला पक्ष होता नाही तेव्हा तुम्ही पक्ष द्यायला होतं तेव्हा ते आला नाही तेव्हा तुम्हाला पक्ष दिसलं नाही तेव्हा तुम्हाला जनता दिसली नाही तुम्हाला जनता दिसायला पाहिजे होतं तेव्हा तू जनतेसाठी आलो तू आमच्या भाऊसाठी आलो त्यांच्या भाऊ तेव्हा जनता नव्हती घेतो आता जनता आधी काय आता लोक आधी काय आता काय सगळ्याच म्हणणंच तर भाजप सोडलं भाजप सोडलं तर सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे असं भाजप सोडलं तर सगळ्याच पक्षाचं म्हणणं आहे आम्ही येतो तो येतो मी येतो कोणी येत होतो पाहिजे मान्यवर पाहिजे कधी तरी सुद्धा पक्षात कोण यायच नाही तरी सुरू आता